भारतीय जनता पार्टीचा शिर्डी शहरातील प्रभाग क्रमांक आठ अ मधील माहितीचे उमेदवार रवींद्र पांडुरंग गोनकर उर्फ तात्या यांच्या प्रचाराचा पारंपरिक पद्धतीनं शुभारंभ करण्यात आला आहे शिर्डी शहरातील श्रीराम नगर येथील दत्त मंदिरात नारळ फोडून प्रचाराची सुरुवात करण्यात आली शिंदे गटाच्या बिनविरोध निवडून छाया छायापोपट शिंदे यांच्यासह प्रभागातील नागरिक महिला तरुण कार्यकर्ते आणि मित्रपरिवार मोठ्या संख्येनं उपस्थित होता प्रचाराच्या प्रारंभी दत्त महाराजांचं दर्शन घेतल्यानंतर गोंदकर यांनी प्रभागातील नागरिकांच्या गाठीबेठी सुरु केल्या ज्येष्ठ नागरिकांचे आशीर्वाद घेत त्यांनी घराघरात जाऊन संवाद साधला ही निवडणूक माझी नसून जनतेची आहे प्रभागाचा सर्वांगीण विकास होईपर्यंत मी थांबणार नाही विकासासाठी आणि परिवर्तनासाठी माझ्या मागे उभं राहावं असं आवाहन त्यांनी माध्यमाच्या माध्यमातून नागरिकांना केलं हे इलेक्शन माझं नसून सर्वसामान्य गोरगरीब जनतेचं आहे त्याच्यामुळे ही सर्व गोरगरीब जनता माझ्याबरोबर खांद्याला खांदा लावून माझ्याबरोबर प्रचार करीत आहे आणि माझं स्वतःचं इलेक्शन हे राहिलेलं नाही त्याच्यामुळे हे स्वतः जनतेनेच हातात घेतलेलं आहे गेल्या काही दहा पंधरा वर्षापासून सातत्याने केलेलं काम गोरगरीब जनतेसाठी रात्रचा दिवस आणि दिवसाची केलेली रात्र आणि हो त्यातून कार्यानुभव आलेला आणि त्यातून जनते समोर जनतेने मला मला किंवा आमच्या टीमला प्रतिसाद देताना असं भरभरून सांगतात का हे इलेक्शन आता आमचं आहे तुमचं राहिलेलं नाही जनतेचा हा विश्वास आहे मिळेल इलेक्शन हे इलेक्शन असत काही गोष्टी ग्राउंडवर जायचं असत भावनात्मक किंवा विवश होऊन किंवा खूप अतिउत्साहात पण जायचं नसतं कॅम्पेनिंग करायचं असतं जनतेने स्वीकारायचं नाही स्वीकारायचं साथ द्यायची नाही द्यायची आपला चेहरा पाहून जनतेला पटलं तर लीड देतील नाही पटलं तर त्यांच्या मनातलं जे असेल ते असेल पण माझी प्रामाणिक इच्छा आहे का जनतेच्या अंत्यपर्यंत अंत्योदय ज्याला आपण म्हणतो शेवटच्या घटकापर्यंत जोपर्यंत विकास होणार नाही तोपर्यंत मी थांबणार नाही जनतेला काय आव्हान करा तुम्ही जनतेला चांगले विचार चांगली सुरक्षा स्वच्छ पाणी शांत शिर्डी सुरक्षित शिर्डी विकसित शिर्डी आणि विकासाला मत मागणार आहोत yes? आता आपण त्या ठिकाणी मुस्लिम समाजाचा देखील आपल्याला मोठ्या प्रमाणात पाठबळ मिळतं पाठिंबा मिळतोय काय आव्हान करणार डोळ्यातच भगवंतांनी जन्म देतानी हिंदू मुस्लिम केलेलं नाही त्याच्यामुळे आपण हिंदू आणि मुस्लिम हा भेदभाव करणं योग्य नाही असं मला वाटतं आणि बाबांची शिकवण आहे श्रद्धा आणि सबुरी आणि सबका मालिके या पद्धतीने आपण चाललं पाहिजे प्रभागाच्या विकासाचा निर्धार व्यक्त करत रवींद्र गोनकर यांनी प्रचार मोहीम जोमात सुरू केली आहे जेस्तान मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे शिर्डी